जिल्हा रुग्णालयाचा पाणी दौरा केलेला आहे किती किती चुका निदर्शन नाही चुका नाही फिनिशिंग वर्क फक्त राहिलेलं आहे आणि ॲसिडवॉश वगैरे जे किरकुळ किरकुळ गोष्ट आहे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या निदर्शनास <laughs> आणून दिलेलं <दिलारा> आहे तसं तर अर्धवट काम त्यांनी <थी>। हँड <laughs> करून <laughs> घ्यायचं नसतं तर माझ्या डिपार्टमेंटचं काम नाही आमचं काम हे पी डब्ल्यू डी फक्त आमच्या वतीने आणि ते माझ्या डिपार्टमेंटची चूक नाही ते पी डब्ल्यू डीच्या डिपार्टमेंटची चूक आहे तर हे ज्या सगळ्या चुका आहेत त्या ओवरकम करण्यासाठी आमच्या ह्या ठिकाणचे सी एस आमच्या ह्या विभागाचे डिव्हिजनचे डीडी आणि हे कॉन्ट्रॅक्टर आणि ह्या ठिकाणचा जो पीडब्ल्यूचा एक्झिक्युटिव्ह असेल ह्या सगळ्यांची कॉमन मिटिंग लावून त्यांच्याकडं एक बार चार्ट करून टाईम बॉन्ड प्रोग्राममध्ये किती दिवसात मला हे ॲज पर आवर रिक्वायरमेंट हँडओव्हर करतील ते माहिती घेऊन साधारणत किती दिवस त्यांच्याकडं बघून साधं एकोणतीस तारखेच्या अगोदर इनॉग्रेशन व्हायला मला काही अडचण वाटत नाही किती दिवस म्हणजे अजून विधानसभेमध्ये पण हा हा प्रश्न प्रश्न उपस्थित उपस्थित झाला होता होता शिंदे यांनी केला एक दिली होती नाही प्रणिती शिंदेला हेच माहित नाही नेमकं हे हॉस्पिटल कोणाचं ते हॉस्पिटल कोणाचं त्या सभागृहामध्ये जो प्रश्न उपस्थित केला ते बोलत होत्या सिव्हिल हॉस्पिटल जे प्रिव्हियस सिव्हिल हॉस्पिटलच्या बाबतीत बोलत होत्या ते ऑलरेडी मेडिकल कॉलेजला आम्ही दिलेलं आहे ते मेडिकल कॉलेजला दिल्यामुळं आम्ही नवीन हॉस्पिटलची निर्मिती केली आहे त्यांचं काहीतरी जंबळ झाला असेल किंवा काहीतरी एक शिवसेनेच्या नेत्याला एखादा प्रश्न विचारायचा म्हणून त्यांनी एक थोडं राजकीय म्हणून तो विचारला ॲक्च्युली त्यांना रिएलिटी इथली माहीत हो नव्हती हे दोन्ही हॉस्पिटल कधीपर्यंत सोलापूर एकोणतीस तारखेपर्यंत माझा अंदाज आहे हे मिटिंग झाल्यानंतर हा फेब्रुवारी एंडपर्यंत हा लोकार्पण सोहळा होईल काय काय सोयी सुविधा असतील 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 त्या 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 हा चांगला असेल का काय सुविधा आता हॉस्पिटलच्या सुविधा चांगल्या माय चांगल्याच असतील जशा प्रायव्हेट हॉस्पिटलला सुविधा आहेत त्या पद्धतीच्या नवीन हॉस्पिटलमध्ये आता तुम्ही बघितलं असेल इमारती सुद्धा पूर्वी कशा होत्या आता कशा झालेल्या फॅसिलिटी किती दिलेल्या आहेत अशा पद्धतीच्या ॲडव्हान्सड टेक्नॉलॉजी वापरून नवीन हॉस्पिटल तयार झालेले आहेत एकोणतीस तारखेला तुम्हाला हा लोकार्पण झालेला दिसेल उद्धव ठाकरे असं म्हणतात आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा